नमस्कार मित्रांनो, आपल्या आवडत्या चॅनेलवर मनःपूर्वक स्वागत. आज आपण बोलणार आहोत हिंदी सिनेमाच्या ही-मॅन म्हणून ओळखल्या जाणाऱ्या, करोडो चाहत्यांच्या हृदयात घर करणाऱ्या महान अभिनेते dharmendra यांच्या अमूल्य आठवणींविषयी. 8 डिसेंबर 1935 रोजी पंजाबच्या एका छोट्याशा खेड्यात जन्मलेल्या धर्मेंद्रजींचं बालपण साधेपणात पार पडलं. लहानपणापासूनच ते साधे, विनम्र आणि कुटुंबावर प्रेम करणारे. पण मनात मात्र एक मोठं स्वप्न, चित्रपटसृष्टीत नाव कमवण्याचं. मुंबईत आल्यानंतर सुरुवातीला कितीतरी दारे बंद झाली, पण धर्मेंद्रजींच्या मेहनतीसमोर नशीबलाही मान तुकवावी लागली. त्यांच्या आकर्षक व्यक्तिमत्वाने, दमदार आवाजाने आणि भावनांनी भरलेल्या अभिनयामुळे ते हळूहळू प्रेक्षकांच्या मनात घर करू लागले. शोले, सीता और गीता, चुपके चुपके, आन मिलो सजना, ये दोस्ती हम नहीं तोडेंगे, धर्मवीर अशा कित्येक चित्रपटांनी धर्मेंद्रजींना सुपरस्टारचा दर्जा मिळवून दिला. ॲक्शन असो, रोमांस असो, कॉमेडी असो, धर्मेंद्रजींनी प्रत्येक भूमिकेत जीव ओतून काम केलं. धर्मेंद्रजींच्या आठवणी म्हणजे फक्त चित्रपट नव्हे, तर त्यांचा साधेपणा, प्रेम, मायाळूपणा. सेटवर ते सर्वांशी अगदी प्रेमाने बोलत, तरुण कलाकारांना मार्गदर्शन देत. त्यांच्या मुलांचं सनी देओल, बॉबी देओल यांचं करिअर उभं करण्यासाठी त्यांनी खूप साथ दिली. आजही धर्मेंद्रजींमध्ये तोच आनंद, तोच साधेपणा आणि चाहत्यांप्रती अपार प्रेम आहे. सोशल मीडियावरून ते आपल्या चाहत्यांशी जोडलेले असतात. त्यांच्या पोस्ट्समधून नेहमीच एक शिकवण, एक प्रेमळ संदेश आणि भरपूर सकारात्मकता मिळते. धर्मेंद्रजींच्या आठवणी म्हणजे भारतीय चित्रपटसृष्टीचा सुवर्णाध्याय. त्यांच्या अभिनयाची, त्यांच्या मानवी गुणांची आठवण सदैव आपल्या मनात जिवंत राहणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि अशाच सुंदर व्यक्तिमत्वांच्या कथा जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.